पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज 15 जून रविवार असल्याने गाढेश्वर धरण परिसरात मोठ्या प्रमाणात पर्यटक ये जा करत होते. वाजे फाट्यावर पोलीस बंदोबस्त नसल्याने गाढेश्वर धरण, धोदाणी, मालडुंगे परिसरात पर्यटकांची गर्दी पाहावयास मिळाली. गाढेश्वर धरणाजवळील कोंडीची वाडी येथील नवीन पुलावर देखील पर्यटक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पुलाच्या खाली नदीचे फेसाळणारे पाणी वाहत असल्याने पर्यटकांनी या ठिकाणी मनसोक्तपणे आनंद लुटला.
नमस्कार, मी मयूर तांबडे, मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. आज रविवार आहे. आज मी आलेलो आहे गाढेश्वर धरणाजवळील कोंडीची वाडी या ठिकाणी. या ठिकाणी PWDकडून यावर्षी नवीन पूल देखील बांधण्यात आलेला आहे आणि आज वाजे फाट्यावर पोलीस नसल्यामुळे या ठिकाणी पर्यटकांची मोठ्या प्रमाणात रेलचेल होती. आज आपण आत्ता पाहतोय कोंडीची वाडी जवळचा हा ब्रिज आहे. या ठिकाणी पाहू शकता की हे आता पर्यटन स्थळ म्हणून नवीन हे होऊ शकतं, कारण हा एक फेसाळणारं पाणी हे पाहताना खूप आनंद होतोय. आत्ताच या ठिकाणी बरेचसे नागरिक आंघोळीसाठी, मौज मजा करण्यासाठी आले होते. तर हे नव्यानं आत्ता तयार झालेलं आहे. हा ब्रिजचं काम PWD मार्फत यावर्षी करण्यात आलं. रस्त्याचं काम देखील सुरू आहे. तर आज रविवार असल्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक आले होते. पोलीस बंदोबस्त नसल्याने पर्यटकांची संख्या मोठ्या प्रमाणात होती. रस्त्याला मोठ्या प्रमाणात गाड्या दिसत आहेत. आज आपण पाहिलं तर या परिसरात गाढेश्वर धरण असेल किंवा वाजे कुंडी धबधबा असेल किंवा इतर ठिकाणच्या नद्या असतील आणि गाडी नदी असेल, या ठिकाणी मोठ्या संख्येने पर्यटक येत असतात. पोलीस बंदोबस्त असल्याने बऱ्याचशा पर्यटकांना परत जावं लागतं. मात्र आज पर्यटकांसाठी आनंदाची बातमी होती की आज पोलीस बंदोबस्त नव्हता, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी आले. आपण पाहू शकता की याच बाजूला गाढेश्वर धरण आहे आणि त्या गाढेश्वर धरणाच्या पत्र्याच्या वरून या कोंडीच्या वाडीतल्या नागरिकांना जावं लागत असे. मात्र काही वर्षांपूर्वी या ठिकाणी ब्रिज मंजूर झाला आणि PWD मार्फत येथील काम सुरू आहे आणि आपण पाहू शकता की हे फेसाळणारं पाणी या ठिकाणी बरेचसे पर्यटक मौज मजा करण्यासाठी आणि आंघोळ करण्यासाठी आले होते. ज्या ठिकाणी आपण उभा त्याला घाणी असं बोलतात, असं येथील नागरिक सांगतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की आता नव्यानं हे विकसित होत आहे आणि या ठिकाणी पूल बांधल्यामुळे हा पाण्याचा प्रवाह हा पुढे जात आहे आणि या ठिकाणी पर्यटक मौज मजा करताना दिसून येतील. आणि आत्ताच काही पर्यटक या ठिकाणी येऊन गेले. ही संध्याकाळची वेळ आहे, त्याच्यामुळे बरेचसे जण या ठिकाणी मौज मजा करून घरी गेलेले आहेत. धन्यवाद.